बिग बॉस मराठीच्या घरात आहे ना एक छोटा पुढारी घरात आलाय, बरोबर. त्याला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे असं मला कुठून तरी कळालं. आणि ज्या पद्धतीने तो घरामध्ये वावरतोय ना, त्याचा काय बोलतात त्याला, जोकर तिकडे झालेला आहे, जोकर. कारण की आजचा एपिसोड जर तुम्ही बघितला असेल ना, तर त्या एपिसोडमध्ये तुम्ही खूप हसाल. या घनश्यामच्यावर जेव्हा जेव्हा कॅमेरा आलेला आहे ना, तेव्हा खरंच खूप हसाल तुम्ही. अशा प्रकारच्या गोष्टी आजच्या एपिसोडमध्ये घडलेल्या आहेत, त्याच्यावरच आपण आज बोलणार आहोत. कारण की लई इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे यार ते. ते जरी लोकांना आवडत नसेल ना, पण एंटरटेन खरंच करतंय ते. ते जे प्रकारे गोष्टी करते ना घरामध्ये, ते मला खूप आवडलं. कारण की आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बरं का, सगळ्यात महत्त्वाची हसण्यासारखी, ती म्हणजे ते येडं आपली निकी आहे ना, ते निकीचे हिल्स घालतंय आणि हिल्स घालून तिकडे कॅटवॉक काय करतंय, पप्प्या काय देतंय, काय म्हणजे हे एकदम एवढं फनी होतं ना ते. मला असं वाटलं जाऊ दे, सगळी भांडण तंटा बिग बॉसच्या घरातली गेली कुठेतरी आणि बिग बॉसनी पण ते त्याच्या हिल्सवर हिल्स घालून चालतंय हे दाखवतायत. लय मला हसायला आलं. त्यानंतर वैभव आणि त्या कुठल्या आपल्या जान्हवीसोबत का निक्कीसोबत येऊन बसला होता तो, तिथं म्हणतोय मी या ग्रुपमध्ये आता राहणार नाही, मी आता या ग्रुपमध्ये राहणारच नाही, तुम्हाला काय करायचं स्टँडच घेणार नाही, कायच करणार नाही, अशा गोष्टी तिकडे बोलला. आणि नंतर त्या वैभवकडे गेला आणि म्हणतोय आता मी तुला सांगतो मी का सोडून चाललोय. वैभव बोलतोय ए चल सांगायचं नाही, तू तुझं डिसिजन घेतलंस ना, मला एक्सप्लेनेशन नाही पाहिजे. अरे तिथं पण लई फनी झाला यार तो, काय इन्सिडेंट पूर्णपणे, कारण की त्याला सगळेजण फाट्यावरच मारतायत. पुन्हा शेवटची एक गोष्ट तिकडे आपल्याला बघायला मिळाली, तेव्हा आपला तिकडं निक्कीसोबत गार्डन एरियामध्ये जो त्यांचा एक ठरलेला आहे, त्यांच्या ग्रुपचा ठरलेला जो बेंच आहे ना, त्या बेंचवर सोफ्यावर बसलेले होते आणि निक्कीच्या मांडीवरती डोका ठेवून बसलेला होता. पुन्हा तो त्याचे पाय दाबतोय, काय दाबतोय, हात दाबतोय, डोकं चेपून देतोय. कारण काय चाललंय पुढारी, तुला मुख्यमंत्री व्हायचंय महाराष्ट्राचा आणि हे काय किडे करतोय घराच्या आतमध्ये. तू जे काय करतोस ना त्यांनी महाराष्ट्र तरी हसत असणार आहे आजच्या दिवशी तरी. कारण की ज्या ज्या प्रकारच्या गोष्टी तू तिकडे केलेल्या आहेस ना आजच्या एपिसोडमध्ये, त्या खरंच खूप एन्जॉयमेंट देणाऱ्या होत्या आणि मला पर्सनली तरी खूप जास्त आवडल्या. मित्रांनो तुम्हाला आवडल्या का या सगळ्या गोष्टी नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत खूप जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.